हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत गाजर ची मिठाई. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम टेस्टी अशी गाजर ची मिठाई. तर इथे मी एका पातेल्यामध्ये एक वाटी जी आहे साखर टाकून घेणार आहे बघा, आणि त्याच वाटीच्या मापाने मी इथे एक वाटी जे आहे पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे समप्रमाणात साखर एक वाटी आणि पाणी एक वाटी. आपल्याला थोडासा चिपचिपा असा पाक तयार करायचा आहे बघा. तर मी इथे एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी थोडीशी फुल ठेवलेली आहे, जेणेकरून आपला पाक जो आहे तो पटकन तयार होईल. तर इथे मी अर्धा चमचा जे आहे विलायची पावडर टाकून घेणार आहे बघा. आणि आपल्याला इथे थोडासा चिपचिपा असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर चला आपला पाक तयार होतो तोपर्यंत आपण जो डो आहे गाजरच्या मिठाईचा तो इथे तयार करणार आहोत बघा. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साधारण 250 ग्रॅम गाजरचे तुकडे टाकून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने मी गोल चकत्या कट करून या मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे. आता याला फिरवून घेणार आहे बघा. साधारण 250 ग्रॅम गाजर आहे हे. तर अशा पद्धतीने मी याला फिरवलं. आता याच्यामध्ये अर्धा वाटी जे आहे मी इथे पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून आपले गाजर जे आहे व्यवस्थित असे बारीक मिक्सरमध्ये फिरवल्या जाईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर इथे एक कढई मी तापायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे जे आहे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे बघा. तूप वितळलं की आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवलेलं जे गाजर आहे ते इथे टाकून घेणार आहे बघा. तर तुपामध्ये मी इथे मिक्सरमध्ये फिरवलेलं जे गाजर आहे ते इथे मी टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी थोडी फुलच ठेवलेली आहे बघा, जेणेकरून आपलं गाजर जे आहे ते व्यवस्थित तुपामध्ये परतवता येईल. तर इथे मी व्यवस्थित अशा तुपामध्ये हे गाजर जे आहे परतवून घेणार आहे बघा. या मिश्रणाचा कलर जेव्हा वेगळा झाला, थोडासा बदलला किंवा याच्यामधलं थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी झालं तर समजून घ्यायचं आपलं गाजरचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित परतल्या गेलेलं आहे बघा. थोडंसं घट्ट होतं आहे बघा, हे तुम्ही बघू शकता याच्यामधलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आहे. इथे आपला जे साखरेचं जे आपण पाक तयार करायला ठेवला होता तो इथे तयार आहे, तुम्ही बघू शकता. मी थोडंसं तुम्हाला चेक करून दाखवते बघा, थोडासा चिपचिपा झालेला आहे. आता मी गॅस बंद करून हा जो पाक आहे तो साईडला ठेवणार आहे बघा. चिपचिपा हा झालेला आहे. तर इथे आपला पाक जो आहे साखरेचा पाक तो इथे तयार आहे, चिपचिपा झालेला आहे बघा. तर आता गॅसची फ्लेम जी आहे मी ते बंद करून हा जो पाक आहे तो बाजूला ठेवून देणार आहे बघा. आणि आपलं जे गाजरचं जे मिश्रण आहे त्याच्याकडे आपण वळूया. तर चला.
तर तुम्ही बघू शकता हे जे मिश्रण आहे व्यवस्थित परतलं गेलेलं आहे बघा. आता मी गॅसची फ्लेम जी आहे मध्यम ठेवलेली आहे, मीडियम ठेवलेली आहे. याच्यामध्ये मी एक वाटी जे आहे दूध टाकून घेणार आहे बघा. तर इथे दूध टाकून आपल्याला साधारण एक नॉर्मल अशी उकळी येईपर्यंत आपल्याला हे असंच शिजू द्यायचं आहे बघा. तर एक नॉर्मल अशी उकळी आली, तुम्ही बघू शकता साईडने कडेने एक उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी जे आहे बारीक रवा टाकून घेणार आहे आणि हे मिश्रण अगदी घट्ट होईपर्यंत आपण याला शिजू देणार आहोत. हे मिश्रण घट्ट घट्ट होत चाललेलं आहे बघा. गॅसची फ्लेम मी थोडीशी फुल केलेली आहे आणि याला व्यवस्थित असं शिजू देणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी घट्ट गोळा इथे तयार आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे. आता याला एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत बघा. एका ताटामध्ये मी ह्या मिश्रणाला काढून घेणार आहे आणि याला व्यवस्थित असं आपण थोडंसं थंड होण्यासाठी, कोमट होण्यासाठी पसरून घेणार आहोत बघा. तर आता याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित असं थोडंसं पसरून घेणार आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त गारसुद्धा नाही पाहिजे आणि जास्त गरमसुद्धा नाही पाहिजे, कारण हाताला चटके बसेल. आपल्याला याचे व्यवस्थित असे गोळे तयार करता आले पाहिजे. तर इथे एका प्लेटमध्ये आपण अर्धी वाटी जी आहे खोबऱ्याचा किस घेणार आहोत बघा. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेणार आहे. हा रेडीमेड खोबऱ्याचा किस आहे बघा. तर आता याच्यामध्ये समप्रमाणात आपल्याला अर्धी वाटी जी आहे इथे मिल्क पावडर घ्यायचं आहे बघा. तर आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी जे आहे दूध टाकून घेणार आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा. तर मिश्रण जे आहे आपल्याला जास्त घट्टसुद्धा नाही पाहिजे आणि जास्त पातळसुद्धा नाही पाहिजे, मीडियम असं पाहिजे, जेणेकरून याची जी आहे गोळी तयार झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता याची अशा पद्धतीने एक गोळा तयार झाला पाहिजे. एक मी बनवून दाखवते बघा. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण हवं आहे, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. तुम्ही बघू शकता एका छोट्याशा सुपारीच्या गोळी एवढा मी इथे गोळी बनवलेली आहे बघा. तर आता याला साईडला ठेवणार आहे आणि आपलं जे गाजरचं जे मिश्रण आहे त्याच्या आपण साईडचं जे कवर आहे ते तयार करून घेणार आहोत. मी हातावर थोडंसं तूप लावून याच्या हातावरती अशा पद्धतीने हे जे डो आहे तो असा अशा पद्धतीने व्यवस्थित मळून घेणार आहे आणि अशा पद्धतीने याची आपल्याला एक गोल अशी वडी तयार करून घ्यायची आहे बघा. तर याच्यामध्ये मी आपण जे खोबरं आणि मिल्क पावडरचं जे मिश्रण तयार केलं होतं तर त्याची मी इथे थोडंसं बॅटर टाकून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एक छान असा गोल आकारची थोडीशी चपटी अशी वडी तयार करून घ्यायची आहे बघा. तर तुम्ही हे मिश्रण जे आहे हे थोडंसं कोमट असतानाच आपण हे वड्या बनवणार आहोत. जास्त गार झालं की याच्या वड्या बनणार नाही. तर तुम्ही थोडासा पाण्याचा हातसुद्धा लावू शकता. मी हाताला थोडंसं तूप लावलेलं आहे बघा, कारण हे मिश्रण थोडंसं गरमच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही वडी तयार करायची आहे. मिश्रण जर जास्त थंड झालं असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावून याला व्यवस्थित असा आकार देऊ शकता बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला याला मस्त असा आकार द्यायचा आहे, छान चपटा असा थोडासा चपटा असा आकार द्यायचा आहे बघा. तर इथे तेल तापलेलं आहे, मी सर्व वड्या तयार करून घेतलेल्या आहे आणि एक एक करून मी याच्यामध्ये वडी सोडणार आहे बघा. आपल्याला याला छान असा लालसर असा कलर येईपर्यंत तळू द्यायचा आहे बघा, जेणेकरून हे कुठेही कच्चं राहणार नाही आणि व्यवस्थित तळल्या जाईल. अशा पद्धतीने आता थोडंसं तळल्या गेलेलं आहे बघा. याला मी पलटवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर कलर आलेला आहे. याला मी पलटवून दुसऱ्या साईडने व्यवस्थित तळू देणार आहे बघा. तर याला साधारण 2 ते 5 मिनटं आपल्याला तळू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे बघा. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर कलर आलेला आहे. झटपट बनणारी ही मिठाई आहे, नक्की ट्राय करा, टेस्टलासुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता इथे जे आपले हे गोळे आहेत हे तळून झालेले आहे बघा. याला मी एक एक करून काढून घेणार आहे. एक अगदी सुंदर कलर आलेला आहे बघा आणि अगदी परफेक्ट असा गोल शेप आलेला आहे या वड्यांना. तर इथे मी सर्व काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने सर्व जे गोळे आहे ते तळून घेणार आहे बघा. तर आता याला आपण पाकात टाकून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व गोळे तळून घेतलेले आहे बघा. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर कलर आलेला आहे. आता याला आपण पाकामध्ये टाकणार आहोत. पाक थोडासा गरमच आहे, तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट इथे गोळे बनून तयार आहे. आता याला मी पाकामध्ये टाकणार आहे. साधारण 10 मिनिटं आपण 10 ते 15 मिनिटं आपण ह्या पाकामध्ये याला भिजू देणार आहोत बघा. तर तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनटं झालेली आहे याला भिजून. आता याला मी पलटवून घेणार आहे आणि 5 ते 10 मिनटं दुसऱ्या साईडने आपण याला भिजू देणार आहोत बघा. तर साधारण अर्धा तास तरी याला असं भिजू द्यायचं पाकामध्ये, जेणेकरून याच्यामध्ये पाक भरेल. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त इथे हे जे वडे आहे भिजले गेलेले आहे बघा. तर इथे मी हे सर्व काढून घेणार आहे. एकदम सुंदर इथे गाजरची जी मिठाई आहे ती इथे बनून तयार आहे बघा. तर इथे एकदम सुंदर आपली मिठाई तयार आहे. टेस्टलासुद्धा खूप छान लागते ही आणि दिसायलासुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान दिसते. तर एक जी वडी आहे मी तोडून दाखवती बघा, अगदी सुंदर पाक भरलेला आहे याच्यामध्ये आणि अगदी छान टेस्टी अशी ही मिठाई आहे. धन्यवाद.